लढत झाली.
तर म्हणजे असा विषय होता की बकासूरची गाडी लागल्यावर आमचं पण मन धाकधूक होतं का काय होईल काय नाही.
हां हां
पण अं, विषय असा आहे का तो बैलगाडा क्षेत्रातला देव बैल आहे, त्या देवाने आम्हाला पुढे जाण्याची संधी दिली.
हां
बी आम्ही लई दिवस झालो वाट बघत होतो मैदान रिपोर्टर कधी आमच्या बैलाची मुलाखत घ्यायला येते ती, कारण हा एक नंबरचा बैल मिळाला नाही, आज मिळाला आणि एक घरणिकीचा राजा, पण तवा एक नंबर केला घरणिकीच्या राजासोबत बी कडनं ना लय जणांसनी बैल दिली, मोठ्यासनी बी दिली बरं का कमी आल्यावर, पण आम्हाला मोठ्यानी बैल दिली नाही, त्यासनी बैल अर्ध्या रात्री घेऊन जाणार.
हां आज योगी जुळून आला. हं, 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 हं. मित्रांनो, आपण सध्या आहोत गट्टेवाडीच्या मैदानात आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये फायनल गुलालाचे मानकरी जी नंदी आहेत त्यांची आपण मुलाखत घेतोय. आपल्या समवेत वादळ बैलाचे नियोजन करते सोमनाथ भाऊ आहेत. नमस्ते दादा, काय सांगाल आज दोन नंबर क्रमांक पटकवला, काय सांगाल याच्याविषयी?
नमस्ते. गाडी आमची चांगली पळते, तर जेव्हा पण एकाच जोटात आली तेव्हापर्यंत नंबरातच आहे. आणि जरा कडेने आल्यामुळे जरा दोन नंबर झाला.
थोडं दोन नंबर झाला.
हां
आणि आज म्हणजे विशेष म्हणजे दोन नंबर समान देण्यात आले, एक म्हणजे साई आणि सम्राट आणि दुसरा म्हणजे वादळ आणि त्याच्या जोडीला पळाला हरण्या मुंबईकरांचा.
हां हरण्या
तर आज गाडी कोणी चालवली दादा?
सनी ड्रायव्हर होते उरळीचा.
बरं, काय सांगाल कशा पद्धतीने म्हणजे नियोजन केलं होतं? इथून मागं कधी पळाला होता हरण्या आणि वादळ?
आत्ताच दोन मैदान मागं पळालेला ह्याच महिन्यात, मागच्या महिन्यात पळालेली गाडी, तेव्हा थोडा सेमीला हे झालं ते पावसा जरा चिखल असल्यामुळं, आणि परत आपण निर्णय घेतला की आज परत पळू म्हणून.
बर बर, आज परत पळवायची.
हां,
म्हणजे किती दिवसांनी पळावला तरी साधारण?
ग गणपती बसल्यापासून पळाला नव्हता, आजच पळाला आठ दिवसात.
आज आठ दिवसांनी, म्हणजे आठ दिवसात गॅप झाला.
आठ दिवस.
आता आगामी काय नियोजन असेल वादळ आदतला चौधरवाडीच्या मैदानात?
हां, आता चार तारखेला आदतला. हां, वादळ येणार आहे.
बरं, कोण वादळ येणार आहे स्वतः का दुसरं वादळ? बरं, पायरा झाला का?
हां, पायरा आहे करायचा आहे चांगला पायरा.
पायरा करायचा म्हणजे जवळचंच मैदान आहे ते तुम्हाला तिथं, त्यामुळे बाकी काय सांगाल?
हां, जवळचे.
सीमीला होता,
हां, सनी ड्रायव्हर गटाला सेमीला गाडी बैल चांगला पळतो सनी ड्रायव्हरला, सनी ड्रायव्हर नाही कुठं जात.
सीमी अतिशय सुंदर झाला, काय सांगाल त्याच्याविषयी?
सेमीला काय आता आमच्या हरण्या बाहेर आला की आम्ही म्हणलं की गाडी आपली राहणारच राहणार.
राहणार.
हा,
बरं बरं, चा चला आजचा तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी. आणि बाकी आज बाळासाहेब कुठे गेले सुट्टी मेकर?
बाळासाहेब बक्षीस आणायला.
बक्षीस आणायला गेले.
हां हां, धन्यवाद.
चला, तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, आपण वादळची आता मुलाखत पाहिली, त्यानंतर आता इथं शेजारी साई आहे. साई पण दोन नंबरचा मानकरी ठरला आहे. दोन गाड्यांना समान निकाल देण्यात आला आणि आपल्या समोर दादा आहे.
हो,
दादा नमस्ते, काय सांगाल?
नमस्कार.
आज सकाळी आल्यापासूनच साईचा नूर जरा जबरदस्तच होता,
हो, आज जरा बैल पण फ्रेशमध्ये होता.
फ्रेश होता.
हो,
काय सांगाल, सम्राट आणि साईची पहिल्यांदाच गाडी पळाली का इथून मागं?
नाही, याच्या मागे एकदा पळाली होती, तिथे एक नंबर केला होता.
कोणत्या मैदानात?
अं, कन्नड तालुका, संभाजीनगर जिल्हा, कन्नड तालुका.
कोण तिकडं? बरं, त्या भागामध्ये म्हणजे इकडे नियोजन असायच्या अगोदर तिकडे पळाली होती.
हो, तिकडं पळाली होती, एक नंबर केला होता तिथं कडेने पळून.
किती दिवसापूर्वी किती दिवसापूर्वी तिकडे तरी साधारणतः?
अं, तरी त्याला एक सहा एक महिने झाले असं.
सहा एक महिने झाले.
हो, कन्नडमध्ये मैदान झालं.
बरं बरं, तिकडे कन्नडमध्ये झालं होतं का मैदान? बरं बरं, नाव काय होतं त्या मैदानात मला वाटतं?
संजनाताई केसरी.
संजनाताई केसरी.
हो,
बरोबर. तर दादा, आज जोडी कशी काय परत मग नियोजन पुन्हा कसं काय केलं?
परत आमचे मित्राचे शाकीरभाई ते बोलले आज आपल्याला मैदानात बैल पळवायचा.
हां हां
शेटला कॉल केला, असा असा विषय आहे.
बर बर.
शेट म्हणे पळवा.
आणि सेमीच्या विषयी काय सांगाल? सेमीमध्ये पण सुंदर लढत झाली.
सेमी तर म्हणजे असा विषय होता की बकासूरची गाडी लागल्यावर आमचं पण मन धाकधूक होतं का काय होईल काय नाही.
हां हां
पण विषय असा आहे का तो बैलगाडा क्षेत्रातला देव बैल आहे, त्या देवाने आम्हाला पुढे जाण्याची संधी दिली.
हां संधी दिली, त्याच्यामुळं त्याचंच म्हणायचं फार मोठं ही आहे.
हो हो, त्याचाच.
आणि काय सांगाल परत बऱ्याच जणांची इच्छा की साई आणि बकासूर परत एकदा एकत्र दिसावे.
पळतील
नाही पळणार किती
पाळणार
पळतील पळतील,
घरचेच बैल आहेत दोन्ही पण,
घरचीच आहेत.
संबंध आमचे आणि त्यांचे खूप.
संबंध आहेत आमचे, त्यामुळे ते घरची बैल उद्या म्हणलं तरी मैदानात पळणार.
हो पळतील.
शाकीरभाई विषयी काय सांगाल, कशी गाडी चालवली,
आता ते काय नामांकित ड्रायव्हर आहे
शाकीर भाई नामांकित आहे,
काय सांगाल, पण ही जोडी कशी चालवतात?
ना. <clears throat> शाकीर बैला आहे ना, साईचा पूर्ण अभ्यास झालेला आहे की बैल झेंड्यावर कसा उचलायचा, तळातून कसा काढायचा निकालावर, तर ते पूर्ण अभ्यास झालेला आहे बैलाचा.
बर, निकालावर निकालावरती. आज त्यांची कला दिसून आली का?
हो हो, सेमीला त्यांनी
कला दाखवली,
चांगले
जाम कला
त्यांच्या
आणली गाडी.
दाखवली.
हातातली कला दाखवली त्यांनी.
हो,
आगामी काय नियोजन असेल साईचं,
आगामी टॉपच्याच पायऱ्यात असणार दहा तारखेच मैदान.
कुठल्या मैदानात दिसेल? दहा तारखेच्या.
हो,
बरं बरं. आणि दादा कोण कोण साईचं नियोजन करते इथं आल्यानंतर? सुट्टी मेकर वगैरे कोण असतात?
साईचे सुट्टी मेकर आप्पा आहे, आज नव्वद किलोमीटरहून इथं आलेत ते.
हां बरं, फक्त सुट्टी करण्यासाठी.
हो, सुट्टी करण्यासाठी खास. आणि जिथं बैल असेल तिथे येतात ते,
नाही बैला बैला असेल तिथे येतो.
आप्पांचं गाव कुठलं?
मागाव
मग
महागाव सातारामध्ये.
सातारा.
सातारच्या पुढं.
हो हो
बरं. आपा एवढ्या लांबनं एवढ्या लांबचा प्रवास करून आता काय सांगाल त्याविषयी?
बैलावर पण जीव आहे आणि शेटवर पण जीव आहे.
शेटवर पण शेटचा फोन झाला का नाही?
झालं की फोन आत्ताच झाला, दोन नंबर झाला म्हणले.
काय म्हणले शेट? हां, काय म्हणले मग?
नाहीत काय ते त्यांना काय नाही, बैल फक्त गुलालात राहिला मी बस, बक्षीस काय नको काय नको.
बरं,
त्या माणसासारखा माणूसच बघितला नाही असता काय
संतोष शेट सारखा.
हो,
बैलगाडी क्षेत्रात.
बरं. तर मित्रांनो, अतिशय सुंदर आणि शांत स्वभावाचे दिलदार मनाचे बैलगाडी मालक आहेत संतोष शेट तोडकर.
हा
आणि त्यामुळेच मन स्वच्छ असल्यानंतर बैल कायम गुलालात राहतात, त्यातलंच एक उदाहरण म्हणजे साई त्यांचा. चालते, धन्यवाद दादा आणि तुमचं अभिनंदन.
ओके, धन्यवाद.
हा बरं.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या समवेत गट्टेवाडीच्या मैदानामध्ये एक नंबर केलेली बैलजोडी आहे, तो म्हणजे दहेगावचा पाखऱ्या आणि दुसरा म्हणजे चेंडू. तर दादा काय सांगाल, आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं होतं पाखऱ्या आणि चेंडूचं?
अं, नियोजन एक महिन्यापूर्वी झालं होतं, पण ते मैदान कॅन्सल झालं.
बर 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 बर
चांगलंच मैदान होतं नामांकित बलवटीचं, त्यावेळी तो पायरा झालेला होता, पण त्या मैदान कॅन्सल झाल्यामुळे ते आत्ता गाडी प परत हाणत हाणत ती आजच्या मैदानाला नियोजन झालं.
बर. गट क्रमांक कितीमध्ये पळाला तुम्ही दादा?
छत्तीसमध्ये पाहिली गाडी.
छत्तीसमध्ये पळाला. आणि सेमी चारमध्ये.
चार
सेमीमध्ये कशा पद्धतीने लढत झाली?
सेमी चांगली, कारण चांगल्या गाड्या सगळ्या आज म्हणजे मैदानात आलेल्या गाड्या चांगल्या सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या.
सगळ्या टॉपच्याच गाड्या होत्या.
चांगलं मैदान भरलं होतं, आयोजन चांगलं होतं.
बर. आणि काय सांगाल चेंडूच्या विषयी सांग काय सांगाल, चेंडू कुठला आहे, कुठली खरेदी करण्यात आली चेंडूची?
चेंडू खरेदी केल्या शिवाड्यावर कुसमोर करून
शिवाडावर
बरं. किती दिवसापूर्वी तुमच्याकडे आलाय?
आणि तो झालं असताना
सात आठ महिन्याच्या बारीक असताना झाले.
बरं बरं. आता की तो की तो गुलाल एक नंबरचा त्याचा,
तर पंचवीस एक गुलाल असतील.
नाही, आज एक नंबर चौथा पाचवा गोलाला आहे आणि
पण एक नंबरचा कितवा आहे? चौथा पाचवा
टोटल अडतीस गुलाल झाले.
एक
टोटल अडतीस. बरं, एकोणचाळीसावा गुलाल आहे मित्रांनो चेंडूचा.
हा एकोणचाळीस गुलाल आहे.
चांगलं नाव आहे चेंडूचं, कारण की आज गाडी ज्यावेळेस गटाला पळाली त्यावेळेसच सगळ्यांनी चर्चा केली की आज ही गाडी एक नंबर करेल म्हणून.
हां,
आज जॉकी कोण होतं दादा?
जॉकी गट सेमी आकोड्यावर आपशिंगचा, म्हणजे तोच गाडी आणतो काय वासराच्या.
हां बरं. आणि फायनल आज
आणि सायना संजय
संजय मध्ये नाते.
नातेपुते त्यांनी गाडी चालवली.
नातेपुते यांनी फायनल.
आणि त्यांच्याविषयी काय सांगाल, मोरे सरकारांनी पण काहीतरी त्यांच्याविषयी चार शब्द.
पुकारले, काय सांगाल त्यांच्याविषयी?
काय ते जुने ड्रायव्हर आहेत आणि अनुभव ह्या क्षेत्रातले महत्त्वाचा आहे आणि पायानं झाले रॉड घातलं तेवढ्यात पण एवढं धाडस म्हणजे ब- तुम्हाला माहिती आहे ह्याला ब्रेक नाही काय नाही, तरी सुद्धा हे
हां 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 बरं बरं काय सांगाल त्यांचं, कशा आभार मानताल?
शंभर टक्के एक नंबर करून देण्यासाठी त्यांचं एक मोठं श्रेय आहे.
बरं बरं आगामी नियोजन काय असेल चेंडू दादा?
आगामी नियोजन आता पाच तारखे झाले पळसगावला दोशाला.
पळसगावला आज दुशाला, दुशाच्या मैदानात पळसगावच्या चेंडू दिसणार आहे आपल्याला. खूप खूप धन्यवाद दादा, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
बी आम्ही लई दिवस झालो वाट बघत होतो मैदान रिपोर्टर कधी आमच्या बैलाची मुलाखत घ्यायला येते ती, कारण हा आज योग जुळून आला, कारण बरेच सगळ्या युट्यूबरने घेतली, तुम्हीच फक्त राहिलेला तुम.
हां, आज योग्य जुळून आला. हां, कारण मी तिकडं मैदानं चालू होती, त्याचबरोबर घरची कामं चालू होती, त्यामुळे वर येत नव्हतं. आज बऱ्याच दिवसांना मानमध्ये आलो आणि आज ते योग जुळून आला आणि लवकर फायनल झाला आणि सगळे भेटला तुम्ही, त्याच्याबद्दल तुमचाही आभार.
हां होय,
थांबला तुम्ही. बाकी अजून मोठ्या मैदानात कुठलं नियोजन? आता दुसऱ्याचं तर आहेच, पण अजून दुसऱ्या ओपनच्या मैदानात कुठल्या दिसेल, कुठल्या मैदानाचं नियोजन केलंय?
अजून तर अजून काय केलेलं नाही.
हां
मोठं मैदान पडले की बैल असतो मोठ्या मैदानात, पण नशिबीत बॅड पॅच आहे.
बरं हां
काय होतंय, मोठं हिंद केसरी मैदान असो, गाडी कडन येते सेमीला आणि गाडी मार खाते आणि आपल्या पैऱ्याला मोठ्या मैदानात मोठी बैलवाली देत नाही ती, आणि आपण बी कोणाला लय मागं लागत नाही द्या द्या म्हणून, आपला बैल सिद्ध करून धावतो.
हां कडे नाही. बरं, आणि पायऱ्याला कसे काय अडचणी? हां हं
आजपर्यंत बैलाला एक नंबरचा बैल मिळाला नाही, आज मिळाला.
हं हं हं
आणि एक घरणिकीचा राजा, पण तवा एक नंबर केला घरणिकीच्या राजासोबत बी कडनं पळून आजच असताना पहिलंच मैदान होतं, तवा एक नंबर कडन तीन फेर पळून केलता.
हं हं हं
पण एक अपेक्षा आहे, मोठ्या बैलवाल्याने जरा सहकार्य केलं तर बैल वरच्या दहा नंबरात शंभर टक्के जाईल.
हं घरणिकीचा राजा ह्याचा मास्टरच म्हणायचं, गुरुच म्हणायचं.
गुरुच.
हां, कडने पळण्याच्या बाबतीत तयारच केलं त्याने पळून. हा,
हां, बारीक होता ना तेव्हा तिन्ही फेर कडनं पळालेला
काय सांगाल अजून घरणिकीच्या राजाच्या विषयी?
बैल. तो काय शिस्तीचा बैल आहे, शहाणा बैल आहे, वासरे घेऊन चांगला पळतो.
हं
पण त्याचं बॅड पॅच चालू आहे आत्ता, पण काय अडचण नाही, त्यांनी आपल्याला कधीही मागितलं तर आपण त्यांच्यासाठी बैल शंभर टक्के शंभर टक्के पळेल.
चांगलं पळून सुद्धा पाहिलं. हं म्हणजे आगामी काळात जोडी पळताना दिसेल. दादा, ह्याच काळामध्ये खरी साथ दिली गेली पाहिजे का?
हां तीच की आम्हाला पायरा कोण देत नव्हतं, कारण आम्ही एक महिना दीड महिना झाला मार खात होता.
हं
काय झालं तर मार खात होता म्हणजे काय होत होतं, बैल बैल खालनं पायाकडं तळवल्याला आणि त्यामुळे गाडी बैल जरा आपलाच कमी पळत होता.
हं हं
मग काल परवा दिवशी पत्री मारली आणि आज बैल आणला.
हं
आणि दहीगाववाल्यांच्या बरोबर एक महिना झाला पायरा झाला होता बलवडीच्या मैदानात, आणि त्याने बी बैल कमी पळत असून एका शब्दावर आपल्याला होय म्हटली आणि ती खुल्या मनानं पायरा झाल्यामुळे एक नंबर झाला.
हं हं कुठंतरी बैल कमी पळायचा आल्यानंतर ह्या पिरियडमध्ये एकमेकांना सहकार्य सगळ्यांनी केलं पाहिजे.
केलं पाहिजे. आम्ही आहे ना लय जणांसनी बैल दिली, मोठ्यासनी बी दिली बरं का कमी आल्यावर, पण आम्हाला मोठ्याने बैल दिली नाही ती.
हं हं हं
आता आम्ही बी देत नाही बैल कोणाला मोठ्याला. आमचा बैल जेव्हा पळेल ना अजून, आता बैल आता उन्हाळा लागला, आता बैल सोडत नाही कोणाला.
नक्की ना? हां हां आणि सर्वसामान्यांना देणार का?
हा सर्वसामान्य लोकांना आपल्याला ज्यांनी बैल दिला आता वेळेला दहीगाववाली घरणीवाली कवा बी बैल मागू दे, आपल्या ज्या ज्यांनी आपली वेळ काढली त्यासनी बैल अर्ध्या रात्री घेऊन जाणार.
बरं.
चालतंय, धन्यवाद दादा, आणि असंच कायम गुलालात राहा.
नमस्ते.
काय सांगाल, तुमचं अभिनंदन, परत एकदा एक नंबर केलाय.
धन्यवाद.
काय सांगाल, पाखरे आणि चेंडूचं कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलं होतं दादा?
हे नियोजन एक अं, पाठीमागे जातं एक महिन्यापूर्वीच.
हां.
हं, त्याच्यावर आज अं, योग आला.
योगाला.
हां, ते म्हणजे मागच्या महिन्यात तारीख फिक्स झालेली होती आणि त्याच्यावर एक आम्ही हे दोन मैदान जरा दुसऱ्यांना दुसऱ्या बैला पळालो होतो आणि मग आज पळालो ते.
हां. बर बर. बरं, मग किती दिवसांनी जोडी पळाली आता?
ही मला वाटते एक तीन तीन महिन्यातून पळाली.
तीन महिन्यात. मागं बी एकदा पळाली तेव्हा गुलाल केला होता.
हां हां, गुलालाच राहिलो होतो त्याच्यावर.
हा, आणि त्यानंतर ना आता तीन नंबर.
हां
जोडी एकदम सुंदर पळती का दादा?
हां, चांगली पळते जोडी, काय अडचण नाही.
बरं. आज अं, गाडी फायनलला चालवली, त्यांच्याविषयी काय सांगाल, ड्रायव्हरच्या विषयी?
ड्रायव्हर म्हणजे कसं, गटाला आणि सेमीला लाखो ड्रायव्हर होतं आणि फायनलला संजय मदने.
हम्म, हम्म. हा, संजय भाऊच्या विषयी काय सांगाल?
ते काय पहिला हिंद केसरी ड्रायव्हर आहे, ते काय पहिल्यापासून म्हणजे हं.
हम्म. हा, आणि ते काय सांगाल अजून दुसरं?
तर पाय फ्रॅक्चर झालेला आहे, पायाचा रॉड आहे तर तरी पण फोन केला की लगेच अं, इथं वरतीच होतं ना, आम्ही बैल गाडीखाली झोपाय गेलेलो होतो, तिथून फोन केला आणि ते लगेच झालं.
हा हा. हम्म. हम्म. लगेच आला.
हां, लगेच अं, दोन तीन मिनिटातच पोचलं.
पाखऱ्याचं कसं काय नियोजन असेल आगामी?
आगामी नियोजन म्हणजे चांगलंच होते, नियोजन चांगले राहते ते.
पण आता कुठल्या मैदानात दिसेल?
आता एक अं, सात तारीख.
सात तारखेच्या मैदानात नियोजन, कादरच्या मैदानात, ओपनच्या.
हां, काजरच्या मैदानावर. हम्म, तिथं गेल्या वर्षी दोन नंबर गेला होता त्या मैदानावर.
दोन नंबर केला होता त्याच मैदानावर.
हां हां, त्याच मैदानावर.
आणि दुसरं म्हणजे दादा, चेंडूच्या मालकांनी सांगितलं की आता सध्या त्यांचा कुठेतरी एक पॅच बॅड पॅच चालू आहे.
हां,
बॅड पॅचच्या काळामध्ये तुम्ही तुमचा पाखऱ्या देऊन त्यांना म्हणजे फार मोठं सहकार्य केलं, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही नाही, त्या तो पहिल्यापासून पळतो आणि पाठीमागं पण आमची गाडी पळालेली होती आणि गाडी गुलाला राहिली राहिलेली होती, त्याच्यामुळे काय म्हणजे अडचण येत नाही, नाहीच म्हणता येत नाही ना मग, कारण तो पण कंटिन्यू गुलालातला आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
म्हणजे एक महिना पंधरा दिवस म्हणजे असं होतंच, कुठल्या बैलाचं असलं माणूस जरी असला तर थोडा आजार राहतो आठ पंधरा दिवस, शेवटी मुका प्राणी आहे, ह्याचं पण राहतंच तसं थोडंफार.
हं. हम्म. हम्म.
आता जे कसं वातावरण जरा हे आहे ना, वातावरण खराब आहे, त्याच्यामुळं राहते ते आठ पंधरा दिवस महिना थोडंफार होत असतं.
हम्म. होत असतं, चालतं ते.
हां
त्या पिरियडमध्ये आपण एकमेकांना साथ दिली पाहिजे.
हां, नाही, सहकार्य केलं पाहिजे, कोणी जरी असला तर सहकार्य केलं पाहिजे.
हम्म.
सहकार्याशिवाय म्हणजे चालणार नाही पुढं. म्हणजे आज आपण सहकार्य केलं तर उद्या आपला बॅड पेज जर आला तरी आपल्याला ती कधी नाही म्हणू शकत नाही ते.
बरं, चाल
<laughs>
चालतंय दादा, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.